नमस्कार. आज आपण एका अगदी ओळखीच्या पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, होमसिकनेस. म्हणजे जेव्हा आपण घरापासून, आपल्या माणसांपासून दूर जातो, मग ते शिक्षण असो, नोकरी असो किंवा अजून काही, तेव्हा जी एक ओढ लागते, हुरहुर वाटते, कधीकधी एकटेपणा येतो, त्याबद्दल. अनेकांना हा अनुभव आला असेल, नाही का?
आपल्याकडे आज नवीन घराची वाटचाल, होमसिकनेसवर मात करण्याची कला नावाचा एक छान स्रोत आहे आणि त्यातले काही महत्वाचे मुद्दे आज आपण बघूया. आपला उद्देश काय आहे, तर हा स्रोत होमसिकनेसला कसं बघतो हे समजून घेणं आणि महत्वाचं म्हणजे त्यावर मात करण्यासाठी त्यात काय व्यवहारिक उपाय दिले आहेत ते जाणून घेणं. गंमत म्हणजे हा स्रोत म्हणतो की ही फक्त घरच्यांना मिस करण्याची भावना नाहीये, तर आपल्या आत जी सुरक्षिततेची आणि आपलेपणाची गरज असते ना, त्याचं हे एक प्रतीक आहे.
अगदी. चला तर मग बघूया काय म्हणतो हा स्रोत. तर सुरुवात करूया. होमसिकनेस म्हणजे नेमकं काय असा हा स्रोत सांगतो. यात स्पष्ट म्हटलंय की हा फक्त एक इमोशनल रिस्पॉन्स नाहीये, म्हणजे नुसतं वाईट वाटणं किंवा रडणं इतकंच नाही, तर आपल्या मनात खोलवर एक गरज असते सुरक्षिततेची, ओळखीच्या जागेची. ती जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा एक अस्वस्थता येते. यात काय काय येतं, तर प्रिय व्यक्तींची आठवण, घरातलं ते कम्फर्टेबल वातावरण, आपल्या जुन्या सवयी, रुटीन या सगळ्याची कमतरता जाणवते.
बरोबर. आणि मन अस्थिर होतं. म्हणजे फक्त लोकांची आठवण नाही, तर ती जागा, ती सुरक्षितता सुटल्याची भावना जास्त असते कदाचित.
हो, मलाही तसंच वाटलं वाचताना.
आणि ही जी अस्वस्थता आहे त्याचा परिणाम काय होतो हे पण दिले स्रोतात. लक्ष कमी होतं, म्हणजे अभ्यासात म्हणा किंवा कामात म्हणा, मन लागत नाही. उत्साह कमी होतो, प्रेरणा कमी होते आणि एक प्रकारचा मानसिक थकवा येतो.
का बरं असं होत असेल?
कारण आपलं मन सतत त्या ओळखीच्या सुरक्षित जागेच्या नसण्यावर फोकस करतं. ती जागा जी आता नाहीये तिथे अडकून राहतं. म्हणजे मेंदू जणू काही तो हरवलेला तुकडा शोधत राहतो सतत. त्यामुळे मग वर्तमानावर लक्ष देणं कठीण होतं, एनर्जी त्यातच जाते सगळी.
बरोबर. हे सगळं ऐकून थोडं कठीण वाटू शकतं, पण चांगली गोष्ट म्हणजे यावर मात करता येते. स्रोत म्हणतो, पहिलं पाऊल आहे नवीन परिस्थिती स्वीकारण्याची तयारी ठेवणं आणि जुळवून घेण्याचा प्रयत्न करणं.
हो, बोलायला सोपे हे.
हो ना, पण स्रोत काही व्यावहारिक गोष्टी पण सांगतोय. जसं की हळूहळू नवीन मित्र बनवायचा प्रयत्न करणं, लोकांशी बोलणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून संवाद सुरू करणं किंवा ज्या ॲक्टिव्हिटीज आवडतील त्यात भाग घेणं.
यातून काय होतं असं स्रोत म्हणतो, तर मन हळूहळू नव्या वातावरणाशी परिचित होतं. एकदम नाही, पण हळूहळू.
हो, म्हणजे की अनोळखी भीती कमी होते थोडी.
बरोबर, तो अवघडलेपणा जातो.
आणि इथे एक खूपच इंटरेस्टिंग मुद्दा आहे स्रोतात, वेळेचं व्यवस्थापन.
अच्छा.
हो, स्त्रोत याला होमसिकनेसवर मात करण्यासाठी एक प्रभावी शस्त्र म्हणतोय.
अरे वा, प्रभावी शस्त्र.
हो, कारण यामागे एक विचार आहे. रिकाम्या वेळात जेव्हा आपण काही करत नसतो, तेव्हा घराच्या आठवणी किंवा नकारात्मक विचार जास्त येतात.
खरंय, मन भटकायला लागतं.
अगदी. त्यामुळे स्वतःला एका चांगल्या कामात, एका पॉझिटिव्ह रुटीनमध्ये व्यस्त ठेवणं गरजेचं आहे. एक साधं वेळापत्रक बनवणं, कधी उठायचं, काय करायचं, कधी फिरायला जायचं, यांनी दिवसाला एक दिशा मिळते, मन स्थिर राहतं.
म्हणजे फक्त बिझी राहणं नाही, तर रचनात्मक बिझी राहणं.
एकदम बरोबर. कन्स्ट्रक्टिव्ह बिझिनेस, जी मनाला भरकटण्यापासून वाचवते.
आणि ही रचनात्मक व्यस्तता आणायची कशी यावरही बोलतोय हा स्रोत. खेळ, कुठलाही खेळ चालेल, संगीत ऐकणं किंवा शिकणं, चित्रकला किंवा एखादं नवीन स्किल शिकणं, समजा एखादी भाषा किंवा कम्प्युटरचं काहीतरी.
हो.
या गोष्टी फक्त टाइमपास नाहीत, तर त्या आत्मविश्वास वाढवतात असं स्रोत म्हणतो.
कसं काय?
कारण जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो, त्यात प्रगती करतो, तेव्हा स्वतःबद्दल चांगलं वाटतं. मी हे करू शकतो किंवा करू शकते ही भावना येते.
हां, बरोबर.
आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट, कधीकधी या नवीन स्किल्समधून उत्पन्नाचे मार्ग पण सापडू शकतात.
अच्छा.
हो, समजा कोणी चित्र चांगली काढायला लागलं किंवा कोडिंग शिकून काही छोटं काम केलं, तर थोडी कमाई होते.
आणि मग त्याने स्वावलंबनाची भावना वाढते, आर्थिक स्वातंत्र्य पण मिळतं थोडं.
अगदी. आणि मग नवीन ठिकाणी रुळायला अजून मदत होते. हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की ठीक आहे, विचार बदलायचे, व्यस्त राहायचं, पण अजून काही ठोस म्हणजे लगेच करण्यासारख्या गोष्टी आहेत का?
हो, आहेत ना. अध्याय 6मध्ये याची एक यादीच दिली आहे. आपण बघूया का त्यावर?
हो, नक्कीच, कारण हे उपाय खूप प्रॅक्टिकल वाटतात. यातला पहिला आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा, नवीन मित्र बनवणं.
हां.
स्रोत म्हणतो, संवाद साधा, लोकांशी बोला, एकत्र जेवा, चहा प्या, गप्पा मारा. अगदी बेसिक गोष्ट आहे, पण नवीन ठिकाणी खूप महत्वाची ठरते.
हे बोलणारे लोक आहेत तेव्हा तो एकटेपणा जातो.
बरोबर. वेळ लागतो नाती बनायला, पण प्रयत्न महत्वाचा.
हो, आणि हा प्रयत्न कसा करायचा, तर कदाचित सारख्या आवडीचे लोक शोधायचे, लायब्ररीत, एखाद्या क्लबमध्ये, कामाच्या ठिकाणी, जिथे बोलणं सुरू होऊ शकेल.
हम्म.
दुसरा मुद्दा जो आधी आला होता, वेळापत्रक. अभ्यास, काम, व्यायाम, छंद आणि आराम याचं नियोजन.
महत्वाचं आहे.
याने काय होतं, रिकाम्या वेळेत उगाच नकारात्मक विचार किंवा घराची आठवण येत नाही सारखी. दिवसाला एक स्ट्रक्चर मिळतं.
तिसरा उपाय आहे छंद जोपासणे किंवा नवीन कौशल्य शिकणे. चित्रकला, संगीत, खेळ, फोटोग्राफी किंवा कुकिंग, गार्डनिंग, काहीही.
हो, किंवा आजकाल ऑनलाईन कितीतरी गोष्टी शिकता येतात.
बरोबर.
स्त्रोत म्हणतो की छंद फक्त विरंगुळा नाही देत, तर ते एक भावनिक आधार देतात, इमोशनल सपोर्ट.
आणि जसं तुम्ही म्हणालात, कधीकधी उत्पन्नाचं साधन पण बनू शकतात. म्हणजे छंद हा फक्त टाइमपास नाहीये.
नक्कीच, तो आत्मविश्वासाचा आणि स्वावलंबनाचा स्रोत पण आहे.
चौथा उपाय आरोग्याशी संबंधित, नियमित व्यायाम आणि ध्यान.
फिजिकल फिटनेस आणि मेंटल हेल्थ यांचा संबंध आहेच.
हो, व्यायाम केल्याने मूड सुधारतो, चांगले हॉर्मोन्स येतात आणि ध्यान किंवा साधे श्वासाचे व्यायाम, त्याने मन शांत राहतं, विचारांवर नियंत्रण येतं. नवीन वातावरणात रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढणं महत्वाचं आहे, असा हा अभ्यास सांगतो.
पाचवा उपाय अनेकांना महत्वाचा वाटेल, घराशी संवाद ठेवा.
हो, आजकाल ते सोपं झालंय, व्हिडिओ कॉल, मेसेज.
हो ना, आपल्या माणसांशी बोलल्याने, त्यांचा आवाज ऐकल्याने एक उभारी मिळते, एकटेपणा कमी होतो. स्रोत पण हेच म्हणतो.
पण यात एक बॅलन्स हवा, नाही का?
अगदी बरोबर. स्रोत पण हेच सुचवतो. म्हणजे सतत फोनवरच राहिलं तर मग नवीन जगात मिसळायला वेळच मिळत नाही.
बरोबर, नवीन लोकांशी जोडलं जाणं राहून जातं. त्यामुळे संवाद ठेवा, पण लिमिटमध्ये.
बरोबर, हा समतोल महत्वाचा आहे. सहावा उपाय काय आहे?
नवीन ठिकाण जाणून घ्या, एक्सप्लोर करा. जिथे राहायला आला आहात तिथली संस्कृती, खाद्यपदार्थ, आजूबाजूचा परिसर.
फिरायला जा.
हो, बाजारात जा, लोकल दुकानं बघा, एखादं म्युझियम, गार्डन असेल तर तिथे जा. जेव्हा आपण त्या जागेबद्दल उत्सुकता दाखवतो, माहिती मिळवतो, तेव्हा ती जागा परकी वाटणं कमी होतं. स्रोत म्हणतो, यामुळे नवीन ठिकाण हळूहळू आपलं वाटू लागतं, घरासारखं. त्या जागेबद्दल एक कनेक्शन तयार होतं.
म्हणजे आपण फक्त तिथे राहत नाही, तर तिथे जगतो.
अगदी.
आणि सातवा उपाय, जो मला वाटतं या सगळ्यांचा बेस असू शकतो, स्वतःशी सकारात्मक बोला. Positive self talk. आपले विचार आपल्या भावनांवर परिणाम करतातच. जर आपण सतत मला इथे करमत नाही, मी एकटा आहे असंच म्हणत राहिलो तर तसंच वाटत राहतं.
बरोबर.
या उलट स्रोत उदाहरण देतो, मी सक्षम आहे, मी नवीन गोष्टी शिकू शकेन, मी जुळवून घेईन, अशा विचारांचा सराव करणं.
हे महत्वाचं आहे. नकारात्मक विचार आले तरी त्यांना जाणीवपूर्वक बदलायचा प्रयत्न करणं. हे एक स्किल आहे जे शिकता येतं.
हो, खरे.
यातले काही उपाय आम्हाला परत एकदा हायलाईट करावेसे वाटतात, जसे की नवीन ठिकाण जाणून घेणं. याचा मानसिक परिणाम मोठा असतो. आपलं लक्ष काय नाही यावरून इथे काय नवीन आहे याकडे जातं.
बरोबर, वर्तमानात यायला मदत होते.
हो, तिथल्या बाजारात फिरणं, एखादा पदार्थ चाखणं, या छोट्या गोष्टी पण खूप फरक करतात. त्या जागेबद्दलची भावना बदलते.
आणि दुसरा कोणता महत्वाचा मुद्दा वाटतो तुम्हाला?
दुसरा म्हणजे गरज वाटल्यास व्यावसायिक मदत घेणं, प्रोफेशनल हेल्प किंवा काउन्सिलर.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
अनेकदा लोकांना वाटतं की होमसिकनेस म्हणजे किरकोळ गोष्ट आहे किंवा मदत मागणं म्हणजे आपण कमजोर आहोत.
असं वाटतंय लोकांना.
पण हा स्रोत स्पष्ट करतो की जर खूप त्रास होत असेल, रोजच्या जगण्यावर परिणाम होत असेल, तर काउन्सिलरची मदत घेणं अगदी योग्य आहे.
त्यात काही गैर नाही.
अजिबात नाही. उलट ती स्वतःची काळजी घेण्याची एक पायरी आहे.
खरंय, मदतीसाठी विचारण्यात काही कमीपणा नाही. आता या सगळ्या उपायांनंतर या स्रोतात एका गोष्टीवर खूप भर दिलाय, सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह माइंडसेट.
हो, अध्याय 5 आणि उपसंहारामध्ये याबद्दल आहे. होमसिकनेसकडे अडथळा म्हणून न बघता स्वतःला अधिक मजबूत बनवण्याची संधी म्हणून बघावं.
स्वतःला मजबूत बनवण्याची एक संधी, हे वाक्य महत्वाचं वाटलं मला.
हो ना, कारण या अनुभवातून आपण खूप काही शिकतो. स्वतःची काळजी घेणं, नवीन लोकांशी जुळवून घेणं, अडचणींवर मात करणं.
आपण भावनिकदृष्ट्या अधिक सक्षम होतो.
अगदी. आणि हा दृष्टिकोन ठेवला की मग व्यस्त राहणं, नवीन अनुभव घेणं हे सगळं सोपं वाटायला लागतं.
बरोबर. स्रोताचा निष्कर्ष असा आहे की योग्य दृष्टिकोन, सातत्यपूर्ण कृती म्हणजे उपाय करत राहणं आणि सकारात्मक विचार असतील तर घरापासून दूरचं आयुष्य फक्त सुसह्य नाही, तर ते समृद्ध करणारं पण ठरू शकतं.
म्हणजे आपण फक्त टिकून राहत नाही, तर आपण व्यक्ती म्हणून वाढतो. बरोबर. हे ग्रोथ प्रोसेस आहे.
तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की होमसिकनेस ही एक नैसर्गिक भावना आहे, अगदी सामान्य आहे. घरापासून दूर गेलेल्या जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधी जाणवतेच. पण चांगली गोष्ट ही आहे की त्यावर मात करता येते.
हो, तिला योग्य प्रकारे हाताळता येतं.
नवीन घराची वाटचाल या स्रोताने आपल्याला त्यासाठी खूप चांगले व्यावहारिक मार्ग दाखवले. नवीन नाती जोडणं, वेळेचं नियोजन, छंद जोपासणं, नवीन गोष्टी शिकणं, नवीन जागेला आपलंसं करणं.
आणि गरज वाटल्यास मदत मागणं.
हो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याकडे पॉझिटिव्हली बघणं.
हे उपाय केवळ त्रास कमी करत नाहीत, तर घरापासून दूर राहण्याचा काळ अधिक चांगला, विकासात्मक बनवतात.
अगदी.
अगदी खरंय. हा अनुभव सहन करण्याऐवजी समृद्ध कसा करायचा यावर हा स्रोत भर देतो. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. हा स्रोत नवीन ठिकाणी जुळवून घेण्यावर बोलतो, जे बरोबरच आहे. पण विचार करा, हा जो सगळा अनुभव आहे, नवीन गोष्टी शिकणं, स्वतःला बदलणं, स्वावलंबी होणं, हे सगळं झाल्यावर जेव्हा आपण घरी परत जातो, तेव्हा घर या संकल्पनेशी आपलं जे नातं असतं त्यावर याचा काय परिणाम होत असेल?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
म्हणजे हे अंतर, हे अनुभव, घर म्हणजे नेमकं काय, तिथले लोक, तिथलं वातावरण, याचं महत्त्व, याबद्दल काही नवीन दृष्टिकोन मिळतो का?
कदाचित दूर गेल्यावर किंमत जास्त कळते.
की असं वाटतं की घर ही फक्त एक जागा नाही, तर ती एक भावना आहे जी आपण कुठेही तयार करू शकतो. यावर विचार करायला हरकत नाही, नाही का?